अरे भाऊ,
B T S behind.
अच्छा, तिनं म्हटलं काळाचा डोंबळा होऊन दाखव. तर अशा प्रकारे मंडळी आपण एक छोटासा व्हिडिओ काढला गावात. और साथ में तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा.
मित्रा
आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपण सध्या आलेला आपल्या वरुड जाऊ केले, आपल्या अकोटवरून पंधरा ते वीस किलोमीटर येते गाव आणि या गावाचं आपल्याला भरपूर प्रेम आहे. तर थोडंसं आम्हाला इकडे व्हिडिओ काढायला जायचं होतं, तर इथं अचानक आज शनिवारी दिवशी इथं बाजार असते म्हणते, तर आपण इथं आलो, थोडंसं एक दोन व्हिडिओ काढले. इथे लोकांना की मस्त ब्लॉग काढ, आमच्या बाजार दाखव. मला चला आज ब्लॉग चालू करून देऊ. तिकडे काही गोप्रोमध्ये ब्लॉग शूट चालू आहे, मग काही आयफोनमध्ये चालू आहे. आता हे दुकान मांडणार आहे, काही आपण दोन तीन अजून व्हिडिओ काढू. तुम्ही ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करा. इकडे पाहू शकता, याच्यासोबत व्हिडिओ इंस्टाग्रामवर पाहून घ्या तुम्ही. चिवडा इकडे आहे. चिवड्या सहित पुढे भेळ कोण करून खाऊन घेऊ मंडळी आपण एका शेतात. आता खायला भेटतात आपल्याला जाम या गावातले. आ लपकरे वाले.
हे नवीन जुगाड केलं तिने, हे हे जामाने जुगाड केलं एक, हे पहा कसा केलं.
अरे बापरे,
पाहून घ्या आयटम कसा आहे, टिलर टाईप. हे जुगाड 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 का जबरदस्त जुगाड आहे.
खतरनाक सिस्टम आहे भाई इथं.
हो गजानन भाऊ, हे स्पेशल जुगाड केलं तिनं.
हे कायसाठी हे
हे
हे काटा ठेवायले.
तुमचा परिचय देऊन द्या पहिले मंडळीला.
गजानन महादेवराव गावंडे.
हा, टेक्निक कशी काय सुचली तुम्हाला हे?
हे आम्ही युट्यूबवर पाहिलं, कृष्णा फार्म हाऊस करेल आम्ही.
हा, असं. हा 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 यांना चांगला प्रतिसाद आला मग आता.
भरपूर उत्पन्न काढलं तिनं, भरपूर उत्पन्न काढलं दोन तीन वर्षापासून.
हा हा चांगला आला.
पूर्ण जांबा ते जाम दाखवून द्या पूर्ण.
जांब आहे आपले म्हणजे सहा सहा हजार झालं, चार हजार मोगने.
एक नंबर जांबात खाऊन पहा, गोड आहे.
तकलीफ तर तुम्ही दुसऱ्याला म्हणते.
हा सुशील महाराज खाऊन.
जय जाम खा कामा.
अरे बापा रे,
अरे
अरे टेन्शन नाही की,
टेस्ट घेऊन पहा, टेस्ट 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 घेऊन पहा.
एकदम त्याच्या बारे करा महाराज.
अरे टेन्शन नाही भाऊ.
तुमच्या मित्राला पण द्या, टेस्ट घेऊन पहा फक्त.
जाम काही तू अलग माणूस आहे तुला.
एकदम बळी आहे मंडळी.
पुरा कॅरेट
अबे लाल आहे रे,
तुम्हाला जर जाम घ्यायचे असतील हो, लाल वाले ना भाऊ.
लाल वाले मग पाणी आहे ना इकडे जास्त घरी.
लाल
नाही नाही मी दोनशे साठ पेप टाकून पाणी नेलाय.
पण
जांबाचा कलर दाखवून द्या, जांबाचा अंदरून कलर.
हो ना, कलर पण लाल आहे एकदम.
व्हिडिओ बनला पाहिजे माणसाचा, व्हिडिओ टाकताना बनला पाहिजे.
ब्लॉग बनवला ना, ब्लॉग बनवला ना.
व्हिडिओ आहे ना पुरा युट्यूबवर. बाकी जाम एक नंबर लागला जाय तिकडे. मंडळी तुम्ही आपल्या अकोटवरून इकडे जर कधी आले तर नक्की इथून तुम्ही जाम घ्या. दर शनिवारी इथं बाजार आहे.
तेलातून काढले.
हा
मेहनती माणूस आहे बा तुम्ही. काय म्हणतात राजू का काय म्हणत?
राजू काका काही नाही म्हणाले. अरे हे काय करणे
करण्या नाही रे, मिरची आहे ती.
ते ते बोंड फ्री आहे ते.
दहा रुपये जात किती?
सेल आहे
सेल का माल है, कंपनी का ऑफर आया हुआ है.
ऑफर ऑफर काही वांदा नाही, घेऊन जा ना.
हो नाही, थोडंसं ते भेळ करतो म्हणतात पोट्टे.
हो का? सच्चा रे मग दे रे समोर कांदे भेळ खाऊ दिले, भेळ खाल्ल्यावर मग व्हिडिओ.
दोन टमाटे, दोन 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 द्या फक्त.
सोमवार कांदे जेवढे लागतील तेवढे दे, टेन्शन.
दोनच देतो.
दोन तीन कांदे आणि जरासं सांबार.
भेळ करायची म्हणजे आपण मस्त वावरात जाऊन भेळ करू. काय मुरमुरी लागते ना आपल्याला?
मुरमुरे
घेऊन घेऊ ना तिकडे आपले शंकराबाजी मुरमुरे आहेत, ते मग व्हिडिओ काढला पहिला तुम्ही तो.
हा
मुरमुरे घेऊन घेऊ आपण.
पैसे घेतले तर मला द्यायचा.
नाही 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 नाही.
पैसे एक रुपया द्यायचा नाही कोणाला. मी
अरे बापा रे, पुरी भेळच बनते आता.
साले को देख लेंगे.
वरुड धोक्यात वाले ना एक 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 सामान देऊन आम्ही केली भेळ तयार.
टमाटे घे ना दोन.
ब्लॉग खरं ब्लॉग अपलोड द्या पुरा.
एक रुपया कोणाला द्यायचा नाही. मुरमुरे फुटाने काही लागतील तेवढे घेऊन घ्या त्या माणसाकडून.
और दोन टमाटे घे ना.
बरं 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 बरं.
आपल्याला सांगितलं
तेल म्हण, तेल काय म्हणा माहिती आहे का आता?
दोही ले घ्या.
हा एकदम सोबत चला, ते चांगलं वाटते त्याला म्हणणं.
अरे मला आता तुम्ही जातो जा तुम्ही, मी आवाज देतो जाता खरी.
नाही ना,
आता तेल म्हणा हे बाय, त्या दुकानाच्या उठून जा म्हणा, त्याने सांगितलं म्हणा. आता आता आमची दुकान आहे म्हणा ते, उठा म्हणा ते तुम्ही.
हा चला डायरेक्ट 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 उठा काका.
असं वाटलं नाही का ब्लॉग इकडे आलो काय साठी झालं काय?
उठाव.
हा ब्लॉग तरी गेला पाहिजे मिलियन मध्ये आता. नाही नाही म्हणता सगळंच भेटलं राजे, आता पुरी भेळच बनते आमची.
आता कुठाने खाऊन घ्या.
फुटाणे आणि मुरमुरे राहते ना, ह्या सांगितलं आम्हाला.
हो घे ना घे ना मग.
भगवान के नाम पे दे दो.
अरे बापरे, कशाला भगवान के नाम पे मागते रे बाबा.
मुरमुरे दे दो भगवान के नाम पे.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली आता पुरी भेळ तयार बनते. या काका जोडून घेऊन आलो आपण आता मुरमुरे.
शेव मुरमुरे
काय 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 थोडं एवढं नाही, जास्त नाही, म्हणजे किती एवढं पाहिजे आपलं
बस ते एक माप अर्धा माप.
पूर्ण दुकानात दिसते ना.
तेवढ्या मुरमुऱ्यात काय होतं रे बा?
दाखव मला एक.
मुरमुरे लागते ना पाकिट अजून पुरं.
होते होते
मुरमुरे येतात का?
आहेत ना हॉटेल.
होते ना होते ना एवढ्या याच्यात.
होते होते.
पंकज भाऊ
मसाला किती होते तो?
पैसे नाही पैसे नाही पैसे नाही.
नाही
अरे बेटा
मा मा पहिल्यापासून परम मित्र आहे का
नाही, तसं काही वांदा नाही,
झालं ना आपलं.
पण पैसे कोणाच घेतले नाही राजे तुमच्या गावात काय असं?
कसे घेतील कसे घेतील?
हा हे प्रत्येकाचा एक व्यवसाय राहते.
मित्राचा पाहिजे ना.
हा
इकडे एखादा चक्कू घेऊन घे.
अरे हो, ते म्हणजे विषय आठ पुरा नाही.
हा दस रुपये चक्कू लिहू के?
पन्नी मागा रे एखादी चांगलं वाटतं.
हा चक्कू एखादा.
हा
धारदार आहे ना.
बस हे देऊन दे.
हे किती का?
म्हणून आहे ना पुरा बाजारात घेतला.
हा भेटली ना भेळ भेटली. हे मुरमुरे भेटले का? फुटाणे मुरमुरे सर्व.
हो चला येतो मग काका. हा
पुढच्या शनिवारी थैली घेऊन येऊ आता काका.
मग कसा रे हा? राम राम. काय म्हणते आपला बाजार गावातला चांगला चालू आहे ना? येतो मग, ये ना म्हटलं जातं, येतो पुढच्या शनिवारी.
पुढच्या शनिवारी थैली घेऊन.
हा काय म्हणते बाजार गावातला?
बाजार या कोरकूमुळे चांगला भरत आहे.
लसण काय केलंय?
हो काय
हा, लसण चारशे रुपये किलो चालू आहे.
घेऊन राहिला का तू?
बापा रे.
चला हा चला.
जरासं या या कोरकोच्यानं चांगलं वाटून राहिलं, नाही तर काहीच नाही आहे.
अरे बापरे,
हो, गिऱ्हाईक नाही आहे मग.
कोरकू लोक ना
हा, अतिथी देवो भव.
अतिथी देवो भव.
का आता भेळ एक नंबर बनते का रे? अरे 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 ब्लॉग चालू कर.
नाही ना, अरे गलती आलो, गलतीनं आलो ना तुमच्या गावात दादा.
अरे दादा गलती झाली गावात येऊन.
गावात येऊन गलती झाली.
ब्लॅक फॉर्च्युनर. हा
तर अशा प्रकारे मंडळी खरंच वरुड चौकात येऊन लय मस्त वाटलं. बढियापैकी बाजारी दाखवतो तुम्हाला मी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
पाय किती मस्त वाटू राहिलं, पाय किती मस्त वाटू राहिलं.
हा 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 हे पा इकडे मच्छा. पण आता सध्या दूर दूरपर्यंत संबंध नाही, आपला शनिवार आहे. तर चला,
ते पा वाटते
हा चालू दे ना. काय आहे, कोंबडा आहे का? तर अशा प्रकारे मंडळी
बंद पड.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे आणि चॅनल सबस्क्राईब झाला पाहिजे.
चॅनल सबस्क्राईब झालं पाहिजे.
आणि कमीत कमी चिवड्याचा तरी मान ठेवा मंडळी.
<laughs> अरे भेळ,
पण नाही कमी जास्त तर या व्हिडिओ पासून आमच्या चिवड्याचा खर्च तरी निघाला पाहिजे.
हा
जेवढा आम्ही चाळीस रुपये इन्व्हेस्ट केले तेवढा खर्च निघाला पाहिजे.
नाही तरी नाही नाही मला चाळीस रुपये गेले मंडळी आपले तरी. तर ठीक आहे चला आता. अरे भेळ करताना व्हिडिओ दाखवा लागेल ना लोकांनी.
अरे दाखव ना,
व्हिडिओ कंटिन्यू ठेवा मंडळी, भेळ करताना दाखवा लागेल ना व्हिडिओ तुम्हाला. चला हा चला बाबा चला, जय श्रीराम.
वावरात थांबून आपण वावरात
डरे शकते.
तुम्ही वापिस आले का तिकडून?
वापिस आलो गावावरून.
हो
म्हटलं दिसलेस तुम्ही, आता म्हटलं वापिस या डबल.
बापरे बाप.
दाखवू दा, चाकू दाखव, मी चिरून आलो.
तर अशा प्रकारे मंडळी फायनली आपण एका शेतात आलेला आहोत.
बोल किसको काटणे काय
अरे तुमच्या गावातलं प्रेम बाबा,
ते सरा लागू राहिला, करून नाही राहिला आमच्या ज्यानं.
काय बोलता? हे गाडीहून ओळखलं काय? असं काही नाही, गावाले ना चिवडा हे ते दिला, मी करा भेळ बा आता. हा
गावातलं प्रेमामध्ये
आता पुरा ब्लॉग येते बरं युट्यूबवर, शेअर करता पुऱ्या गावात.
चालते ना, काय विषय नाही.
ये भेळ खाऊ आता.
अरे उद्या आरामशीर आम्ही निघालो कुठले तुमच्या गावात चाललो जरा.
कुठं क- काय चाललंय? तर मंडळी इकडे पाहू शकता तुम्ही टमाटे कापणं चालू आहे तिकडे. हा मिक्स करून राहिला सगळं. एवढा दिला त्यांची चिवडा
पंचवीस रुपयाचा खेड्या गावातले बाबा.
खेडा गावातले.
घ्या ना भाऊ, घ्या ना भाऊ, घ्या ना भाऊ, द्या ना मग.
घ्या ना मग, घ्या ना मग.
कायच्यासाठी आलो आम्ही?
तर पहा मंडळी आता असा विषय चालू आहे आमचा की आता जेवढी इकडचे खेडेपाडे आपल्याला प्रेम तर भेटूनच राहिलं, पण आता बाजार हिंडाव म्हणजे बाजारी हिंडणं होते, सोबत नाव होते, आपलं नाव होते, गावचं नाव होते, आणि काही असं ते देतात आपल्याला, मग काही खायला भेटते आम्हाला. भेळमध्ये मंडळी सगळं आहे, फक्त तिथे चटणी नाही आहे टाकायला आता.
होतं म्हणा गावाच्या बाहेर.
कसे काय वापस आले? होय दादा, का दादा काय कसे काय वापस आले? अरे चटणी राहिली तीन फक्त, बाकी सगळं घेतलं म्या.
तर चल ना दोन मिनिटं तू चल ना, आपण पाणी पड
हा आता समजलं तुम्हाला, Sushil Lonkar असेच दिवस काढते. हा
असं खाते बो Sushil Lonkar. हे बा मंग मंग के खाने का मंग मंग के रहने का,
<laughs>
म्हणून तर आम्ही त्याच्यासोबत राहतो, असं खायला भेटते म्हणून.
प्रमोशन का पैसा अंदर
जाय तिकडे, कधी कधी भेटत नाही, कधी कधी हाकलून देतात तरी येऊन जातो आम्ही.
और ले रे कागद पे ले रे.
ही घेऊन जाऊ ना, आपल्यालाच पाहिजे चटणी, यायला नाही पाहिजे ना.
कसं आहे तू जेवण दाखवणार.